शिवसेनेचे आमदार दापोली मतदारसंघामध्ये पाच टर्म होते, पंचवीस वर्ष होते. त्यावेळेस एक वेळा ते स ते सत्तेमध्ये होते. त्यानंतर दोन हजार चौदा ते एकोणीस हा जेव्हा शिवसेना भाजपचे सरकार आलं त्यावेळेला विरोधी पक्षाचे आमदार होते. आता योगायोगाने ज्या पक्षाची सत्ता आहे त्याच पक्षाचा आमदार दापोली मतदारसंघामध्ये आहे. नक्कीच जनतेची आशा म्हणून जास्त वाढलेली आहे की पहिल्यांदा दापोली मतदारसंघाला मंत्रिपद मिळणार का, हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये येणं साहजिक आहे. मी मगाशी म्हटलं तसं हा निर्णय माझा नाही, माझा असू शकत नाही, यावरती मी काही बोलणं चुकीचं राहील. परंतु मला विश्वास आहे की एक तरुण म्हणून शिवसेनेमधला सर्वात तरुण आमदार म्हणून नक्कीच जर का मला संधी दिली गेली तर त्याचा सं त्या संधीचा उपयोग हा माझ्या मतदारसंघामधल्या आणि कोकणाच्या विकासासाठी करेन आणि ह्या संधीचं सोनं करण्याचं काम हा योगेश कदम करेल.